पण ऐका, मनुष्य जीवन असं आहे, या मनुष्य जीवनामध्ये जे आई वडील आपल्याला जन्म देतात ते अज्ञानपणामध्ये नाही, झालंय म्हणून सहज झालं म्हणून नाही, आपल्याला जन्म देण्यामागं त्यांच्या कितीतरी आशा आणि अपेक्षा असतात. कल्पनेच्या उतरंडीच्या उतरंडी चढवतात पती पत्नी संतती होण्याच्या अगोदर. माझा मुलगा असा व्हावा, माझी मुलगी तशी निघावी, त्यानं माझं नाव करावं, त्यानं माझं नाव कमवावं, माझं पाठीमागं कुळ चालवावं, वगैरे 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 वगैरे. या कल्पनेच्या उतरंडीच्या उतरंडी तो रचत असतात पती पत्नी. आणि या कल्पनेतून, या त्यांच्या पवित्र भावनेमधून जन्म देतात ते संततीला. उगीच कशी देते? आणि मग एवढ्या पवित्र भावनेमधून त्या पती पत्नीनं एक जीव जन्माला घालावा त्या माईबापांनी. आणि मग तो जन्माला आलेला जीव, त्याच्यावर त्या आई वडिलांच्या आशा अपेक्षेचं ओझं असतं. बाळा, तुला जन्माला आम्ही का घातलंय? नाही का ओझं आहे? मग त्या आई वडिलांच्या आशा अपेक्षा ज्या मुलाकडून पूर्ण होत नाहीत त्याला त्याची जाण राहत नाही. आई वडिलांचा अंतकरण ज्या मुलाला कळत नाही, माझ्या आई वडिलांनी मला कोण्या अपेक्षेनं जन्म दिलाय याचं ज्ञान ज्या मुलाला नसेल, शास्त्र त्याला पुत्रच म्हणत नाही. उलट शास्त्र म्हणताय, माय असला नालायक जन्माला घालण्यापेक्षा तू वांज राहिली असतीस तर बरं होतो. विठाला विठाला. दोन्हीही जन्माला जे घालतात, देवही घालतो आणि आई वडील घालतात, हे दोघांनाही अपेक्षा आहे. देवांना काय अपेक्षा आहे? हा जन्माला आल्यानंतर माझं भजन करील.
देवे दिला देव भजन गोमाता.
आशा आहे ना तुमच्याकडून देवाला आणि आई बापांना, या दोघांना तर आशाच आहे. तुम्ही वचन दिलंय ना देवाला, घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालीन लोटांगण महाद्वारी. दिलं का नाही जन्माला येताना वचन? तसंच आहे. आई वडील आणि देव यांचं ऋण फेडावंच लागतं. आणि ज्यांना ह्या ऋणाची जाण राहत नाही, ज्या लेकरांना आई वडिलाच्या आणि देवाच्या ऋणाची कसलीच जाण नाही, त्याला प्युअर नास्तिक म्हणायचं. नास्तिक.
आणि नास्तिक म्हणजे पाप असतंय बरं का बतोडा साहेब, नास्तिक म्हणजे प्युअर पाप. आणि असं आपण तोंड बघून कोण पुण्यवान आणि पापी कोणी ठरवू शकतो का कोणाला? राग येईल ना माणसाला, तो पापी आहेस म्हणलं. मग म्हणले पापी कोण आणि पुण्यवान कोणाला म्हणावं? तुकोबाराय म्हणले त्याची व्याख्या आहे, सगळ्यात सोपी व्याख्या. ज्याला मायन बाप आवडत नाही तो सगळ्यात मोठा पापी. विठाला विठाला
मानवा तू सत्य नेती.
ते आपल्या गात्यातलं नाही, गात्यात नाही ना ते, माफ करा. पाप कोणतं आहे? चला प्रमाण देतो आता, माझं प्रमाण आहे का? पापी कुणाला म्हणावं? सगळ्यात सोपी व्याख्या, जन्मदात्या आई वडिलांचा ज्याला वीट आहे तो सगळ्यात मोठा. म्हणजे कसं काय? तुकोबाराय म्हणले तुका म्हणे पाप माय नावडे ज्या बाप. कोणतं पाप आहे? तुकोबाराय म्हणले तो माणूस म्हणजे मूर्तिमंत पापाचा पुतळा. पाप दुसरीकडे बघायला जाऊ नका, कसलं असतंय. तुकोबाराय म्हणले तुम्हाला पाप बघायचं असलं तर त्याच्याकडे बघा, हेच खरं पाप आहे. म्हणले कोणतं? तुका म्हणे पाप माय नावडे ज्या बाप. याला माय आणि बापाचा वीट आहे, कंटाळा आहे, समजायचं हे नंबर 1च यमाचं गिराईक आहे. हा विषय घ्यायचं नाही महाराज. मग म्हणून माता पित्याचं सेवा हे आद्य कर्तव्य माणसाच्या जन्मातलं. हा देव पुन्हा अगोदर सुरुवातीतून, बरोबर. पंढरपूरच्या देवाला आम्ही बाप म्हणतो. काय म्हणतो? बाप रखोमा, बाप माझा दीनानाथ. देवाला आम्ही बाप म्हणतो साहेब. आणि खरं सांगू का, अगोदर घरचा बाप कळावा लागतो, त्यावेळेस त्या बापाकडे जायचं. विठाला विठाला. ज्याला घरातला बाप कळत नाही त्यांना जगाच्या बापाकडे का? तुम्हाला काय वाटतंय, ज्यांना घरच्या बापाला ओळखलं नाही त्याला जगाचा बाप जवळ घेईल? नाही, प्रोसिजर असतंय ते. खाल्ल्याच्या सह्या झाल्याशिवाय वरला सही करीत नसतो, ते प्रोसिजर असते खालून वर. ज्याला घरचा बाप कळत नाही त्याला जगाचा बाप कधीच मिळत नाही.
मग ते बाप असो नाही तर माय असो, मग हे आई सुद्धा आंबाबाईन येडूबाईन रेणुकाईन ह्या आया पुन्हा आधी घरची आई बघा, ह्या आया पुन्हा. म्हणून एक लक्षात ठेवा, काही झालं तरी हे कर्तव्य सेवाच झालीच.
तुका माने करा सेवाले जीवावरी तरी आले, जीवावरी तरी आले, जीवावरी तरी.
जीवावरी. काही सेवा अशा आहेत महाराज म्हणले त्या करणं एवढ्या सोप्या नाही आहेत. काही सेवा करायला सोप्या आहेत. आता माणसं म्हणतात आम्ही संतांची सेवा करतो. कधी करतात? सप्ताह आल्यावर 7 दिवस महाराज कीर्तनाला आल्यावर चहा प्यायला, जेवायला, पाय धुवायला, हे वर्षातून एकदा आहे हो. ही करू शकतात तुम्ही, ही सोपी सेवा आहे. पण अवघड सेवा कोणती माहिती आहे का? रोजची घरातली आईवडिलाची, ही अवघड आहे. महाराज देखावा करायसाठी सेवा कवाबावा करता येते, पण नित्य नियमानं अंतकरणातून सेवा करायची म्हणले होते अवघड असते बरं, त्रास असते जीवाला. हा, माणसं म्हणतात काय करावं, लय जीवावर आले बघा आता, हे म्हातारं मराना बी गेले ना आम्हाला बी सुधरू देना गेले, काय करावं? खरं आहे का कुठे? म्हणजे परेशान होते ना माणूस. काही काही माणसं सेवा करताना काय होते, परेशान होते, परेशानीच असते. आता प्रारब्ध ज्याचं त्याचं. काही एखादं आई वडील बरेच दिवस त्यांचा प्राण जात नाही, आजार होतो, व्याधी होती, पडून राहतात आणि मग सेवा करणारे माणसं सुद्धा कधी कधी कदरून जातात. काय करावं? महाराज म्हणले एवढा जरी उदास झालास, एवढा जरी कदरलास आणि एवढं जरी तुझ्या जीवावर आले तरी सुद्धा माग घेऊ नको. तुका म्हणे करा सेवा आले जीवावरी तरी. विठाला. आणि संसारातल्या माणसाचं हाच परमार्थ आहे, हाच परमार्थ आहे. काय आजचं कीर्तन, आजचा कार्यक्रम ज्याच्या अनुषंगाने त्याच्यावर बोलतोय मी. मातृ पितृ पूजन आहे, पुण्यस्मरण आहे, आई वडिलांचं ऋण फेडण्याचा पवित्र कार्यक्रम आहे हा. आनंद आहे, गरज आहे.
कारण एवढा गोड, भव्य, दिव्य आणि सुंदर कार्यक्रम आई वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्त या तिन्ही बंधूंनी आयोजित केलाय. अभिमान वाटण्यासारखी, या कलियुगामध्ये स्वाभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. अवघड झालंय, अवघड झालंय. कोणी बघत नाही महाराज, काय सांगावं तुम्हाला.